नमस्कार. अंजली राजेशला म्हणजेच राकेशला सांगत असते की आजीने लावण्या आणि चिंटूचा साखरपुडा ठरवला होता, पण चिंटूने तो मोडला. चिंटूला हे मान्यच नाही. अर्णव म्हणतो की त्याला लावण्या आवडत नाही, तर त्याला ईश्वरी आवडते. ते ऐकून आता राकेशला धक्का बसतो. राकेश म्हणतो, या अर्णवला माझी इंदोरी जिलबी आवडते, मी माझी इंदोरी जिलबी त्याला अजिबात देणार नाही. तर आता राकेश हा अर्णवशी बोलायला येतो आणि म्हणतो, साले साहेबा, तुमची आणि लावण्याची जोडी एक नंबर दिसते, तुम्ही मेड फॉर इच अदर आहात असं वाटतं. तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, नाही हा, तसं काही नाही आहे. मुळात मी लावण्याशी साखरपुडा आणि लग्न करणारच नाही आहे, कारण मी त्या दृष्टीने तिच्याकडे कधी बघितलंच नाही. तुम्हाला हे सगळं अंजलीताईने सांगितलं असेल ना? तेव्हा राजेश म्हणतो, हो. आता राजेश ऑफिसला निघालेला असतो. अर्णव म्हणतो, चला मी जाताना तुम्हाला सोडतो. तेव्हा राजेश म्हणतो, ठीक आहे. राकेश आणि अर्णव दोघेही एकाच गाडीने येत असतात आणि समोरून अचानक त्यांच्या ईश्वरी येते आणि आता ईश्वरी समोर आल्याबरोबर अर्णव जोरात ब्रेक मारतो आणि ईश्वरी जोरात ओरडते, आई ग. आणि आता राकेश ईश्वरीकडे बघतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. आता ईश्वरी मागे वळून बघते तर गाडीमध्ये राकेश असतो आणि बाजूला अर्णव. लगेच ईश्वरी म्हणते, राकेशजी तुम्ही इथे? आता राकेश हा पुरता अडकलेला असतो, कारण राकेश आता पळून कुठे जाणार. आता अर्णव गाडीतनं उतरतो आणि म्हणतो, अगं मी सिंदोर, तू इथे, तुला कळतं की नाही? अगं आता ॲक्सिडेंट झाला असता. ती म्हणते, पण राकेशजी तुमच्या गाडीत कसे काय सर? तेव्हा अर्णव म्हणतो, तू यांना ओळखतेस? ईश्वरी म्हणते, हो ओळखते. म्हणजे अहो हेच ते राकेशजी आहेत जे आमच्या घराच्या शेजारी राहतात भाड्याने. ते ऐकून आता अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो, राजेश भाऊजी बाहेर या. तेव्हा ईश्वरी म्हणते, राजेश भाऊजी हे अंजलीताईंचे मिस्टर आहेत? तेव्हा अर्णव म्हणतो, हो हे अंजलीचे मिस्टर आहेत, हे माझे भाऊजी आहेत. ते ऐकून आता ईश्वरीला धक्काच बसतो. ईश्वरी म्हणते, नाही हो सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, हे राकेशजी आहे, त्यांचं नाव राकेश आहे, हे आमच्या घराच्या शेजारी राहतात. आत्याला विचारा, वाटल्यास नमुताईला विचारा, माझ्या आईला विचारा, हे राकेशजी आहेत. ते ऐकून आता अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो, काय? आता मात्र राकेशची दोन्हीकडून चांगलीच पुरती वाट लागलेली असते. ईश्वरी म्हणते, राकेशजी बोला ना तुम्ही, तुम्ही सांगा ना, तुम्ही अर्णव सर आणि तुम्ही एकत्र कसे काय? आता मात्र राकेशला काय बोलावं समजत नसतं. अर्णव पुढे येतो आणि राकेशला म्हणतो, काय हा सगळा प्रकार? लवकर सांगा भाऊजी, काय हा प्रकार? आता तो काहीच बोलत नाही. ईश्वरी म्हणते, एक काम करूया, आपण आमच्या घरी जाऊया, म्हणजे तुम्हाला खरं खोटं समजेल. तेव्हा अर्णव म्हणतो, ठीक आहे. राकेश म्हणतो, कशाला, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. अर्णव म्हणतो, नाही नाही, एवढा मोठा प्रश्न आहे आणि तुम्ही पळ काढताय, चला. आणि आता हे तिघेही घरी येतात. घरी आल्यावर लगेच आत्या, नमू, ईश्वरीची आई राकेशला म्हणतात, राकेशजी तुम्ही, राकेशजी तुम्ही. सर्वच जणी आता राकेशला ओळखतात. हे बघून अर्णवला धक्का बसतो. अर्णव उठतो आणि राकेशच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, काय हा प्रकार? आत्ताच्या आत्ता खरं खरं सांगा, काय हा प्रकार? काय चाललंय तुमचं? तुम्ही माझ्या ताईला फसवताय ना? याचाच अर्थ मामांना सुद्धा संशय आला होता तुझ्यावर आणि आता मला सुद्धा आधीच संशय आला होता आणि आता माझी खात्री पडली, तू माझ्या ताईला फसवतोयस. आणि अर्णव हा राकेशला चांगला चोप चोप चोपतो. आता राकेशचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आला असतो. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.